Hi friends, Shri Swami Samarth. मी NayanaGopale स्वागत करते तुमचं माझ्या आणखी एका ब्लॉगमध्ये. तर तीन तारखेला आहे घटस्थापना आणि आज आहे एक तारीख. तर काल साम व्हिडिओमध्ये बघितलंच असेल तुम्ही, मी घटाचं सामान आणलं. तर आता मला थोडंसं म्हणजे गणपतीच्या आधी तर घर आपण क्लीन करतो, पण थोडंसं जाळ्या झालेल्या आहेत इकडून कोपऱ्यात वरती. आता त्या जाळ्या मला साफ करायच्यात. आणि आता वाजलेले आहेत नऊ वाजलेत आणि मी जेवण आधीच बनवून घेतलं. नंतर मग हिलासुद्धा शाळेत सोडवायची. आता ही झोपली आहे, आता हिला मी उठवते आणि हे सगळं मला पसारा आवरायचं आहे, कारण की मुलांनी काल प्रोजेक्ट बनवला. तर हे सगळं सामान त्यांनी असंच टाकून मुलगा माझा स्कूलला गेला. आता मला हे सगळं आवरायचं आहे. तुम इथे पाहू शकता खूप सारा असा पसारा पडला आहे. आता तो सगळा मी पसारा क्लीन करते आणि मला घरसुद्धा स्वच्छ करायचं. त्यानंतर मुलालासुद्धा स्कूलमध्ये आणायला जायचं आहे. आता तर हिला मी झोपेतून उठवते, कारण की हिचं साडेदहा वाजता स्कूल आहे आणि हिची तयारीसुद्धा करायची मला. तोपर्यंत उठेपर्यंत म्हटलं हा जो काही पसारा आहे तो आपण आवरूया. नंतर मग जास्त गोंधळ नको, कारण की थोड्याशा जाळ्या आहेत आणि फॅनसुद्धा स्वच्छ करायचे. आणि तुम्ही वरती पाहू शकता ह्या सगळ्या ट्रॉफ्या माझ्या मुलांना मिळालेल्या आहेत ह्या वर्षी. डान्सच्या स्पर्धेत हिला मिळालेली आहे, चित्रकला स्पर्धेत पण मिळालेले आहेत. आणि पाहू शकता खूप छान अशा आम्ही लावून ठेवल्यात त्यावरती. आणि आता हे सगळं मी क्लीन करून घेते. दुपारच्या जेवणाला तुम्ही पाहू शकता मस्त असं हुलग्याचं कालवण म्हणजे हुलग्याची आमटी. कलर बघा किती सुंदर आला आहे. इकडे आपला भात रेडी आहे आणि इकडे सगळी भांडी वगैरे घासून झालेत. आता सर्व पसारा मी आवरला आहे, कारण की आता घर घट आपल्याला परवा घटस्थापना करायची आहे. तर म्हटलं जरा घराच्या जाळ्या काढाव्यात, तर त्याआधी म्हटलं आधी सगळं जेवण किचन वगैरे आवरून घ्यावा.
त्यानंतर मग मी सर्व टेबलवरचा पसारा आवरला. जो काही ते मुलांचे बुक्स वगैरे होते ते एका पिशवीमध्ये असं भरून ठेवले. बाकीचे त्यांचे कंपॉस वगैरे सगळं त्यांच्या बॅगेत ठेवले, कारण की मुलं काय करतात, अभ्यास झाला की ते सगळी वस्तू तिथेच ठेवतात. मग सगळं मी टेबल वगैरे आवरलं आणि मग त्यानंतर मग मग तिला उठवलं झोपेतून आणि मग तिला आंघोळीला पाठवल्यानंतर मग मी अंथरुण आहे त्यांच्या घड्या घालून घेतल्या आणि तिला मग स्कूललासुद्धा जायचं होतं. साडेदहा वाजता स्कूल असते. तर तिला म्हटलं तू तुझी तयारी कर असं. क मग ती आंघोळीला गेली आणि मग तिला आंघोळीला गेल्यानंतर मग माझं बाकीचं मी सगळं आवरून घेतलं, अंथरुणाच्या घड्या घातल्या, टेबल वगैरे सगळं साफ केला. त्यानंतर मग मी ज्या जाळ्या झाल्या होत्या त्या झाडून अशा झाडून काढल्या. का फॅनलासुद्धा खूप जाळ्या लागल्या होत्या. गणपतीच्या वेळेसच सगळं साफ केलं होतं, पण परत जाळ्या झाल्या होत्या, त्यामुळं म्हटलं हलक्याशा काढावा, कारण की आता आपल्याला घटस्थापना करायची होती. आणि मग उद्या काही करता आलं नसतं, कारण की उद्या मला घरी असणार, त्यांना सुट्टी असणार, त्यामुळं म्हटलं आजच सगळं करून घेऊया. आणि अशा प्रकारे मग मी सर्व जाळ्या आधी काढून घेतल्या.
अशा प्रकारे पाहू शकता सगळं जाळ्या विळ्या काढून मी सगळं घर नीटनेटकं लावून ठेवलं. आणि मग आता थोडंसं ओल्या कपड्याने सगळं लादी मी आधी छान पाणी टाकलं आणि मग मस्त लादी अशी पुसून घेतली, कारण की सगळी धूळ खाली पडली होती. मग लादी पुसून झाल्यानंतर पाहू शकता खूप छान वाटतं, कारण की घर स्वच्छ असेल तर आपल्यालासुद्धा बघायला छान वाटतं. आणि अशा प्रकारे सर्व मी स्वच्छ करून घेतलं आहे. नीटनेटकं असेल तर आपल्यालासुद्धा बघायला छान वाटतं. आणि अशा प्रकारे सर्व माझं घर साफ करून झालेलं आहे. आणि आता वाजलेले आहेत साडे अकरा, म्हणजे आता बारा वाजायला आलेले आहेत. आता मी इथे माझी तयारी केली, मला त्याला स्कूलला आणायला जायचं होतं मुलाला. आता इथे मी लिंबू पाणी पिते, कारण की जरा थोडीशी तब्येत डाऊन झालेली, त्यामुळे म्हटलं लिंबू पाणी प्यावं. आणि मग लिंबू पाणी पिल्यानंतर मग मग लगेच मग मी मार्केटला गेली आणि थोडंसं कालचं सामान मला घ्यायचं बाकी होतं, नारळ आणि फळं घ्यायची होती. आता इथे माझी जाताना चप्पल तुटली, पहिली चप्पल शिवून घेतली, त्यानंतर मग फळं घेतली आणि मग मुलाला शाळेत आणायला गेली. त्याला शाळेतून घेऊन आल्यानंतर मग घरी आले, जरा आराम केला. दुपारी मला अजिबात वेळ मिळाला नाही, थोडासा आराम केला कारण की थकल्यासारखं झालं होतं. सगळी साफसफाई करून मग मी लगेच बाकीची कामं आवरायला गेली. आणि मग इथे दुपारची जेवणाची भांडी मी तशीच ठेवून, दुपारी जरा बरं नव्हतं, मग थोडंसं जेवण झाल्यानंतर मग मी तसं सगळं भांडी ठेवून दिली. आणि मग त्यानंतर मग सगळं पसारा मी आवरून घेतला आणि मुलांचे टिफिन वगैरे होते सर्व घा घासून वगैरे घेतलं. आणि आता सा सात वाजले होते, तोपर्यंत म्हटलं जेवणाची तयारी करून घ्यावी. आणि मग बाकीचं सगळं आधी किचन क्लीन वगैरे करून घेतलं. सकाळची आमटी होती मग ती गरम करायला ठेवली मी. आणि आता मला जास्त जेवण करायचं नव्हतं, भातसुद्धा होता, फक्त भाकर बनवायची होती. आणि व वडे काल मी आळूवडी केलेली तीसुद्धा फ्राय करायची होती. तर अशा प्रकारे इथे मी भाकर बनवून घेतली, दोनच भाकर बनवायची होती. त्यानंतर मग आळूवडीसुद्धा फ्राय करून घेतली. मग आता आम्ही जेवण करून घेतो. तर आज आजचा ब्लॉग इथेच एंड करते. तुम्हाला कसा वाटला नक्कीच कमेंटमध्ये सांगा. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया आणखी एका नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय. श्री स्वामी समर्थ.